नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Rudra Academy Pune या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महिला व बाल विकास विभाग भरतीचा निकाल जो आहे तो कालच प्रसिद्ध झालेला आहे आणि तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केला असेलच. काही पदांचं नॉर्मलायझेशन झालं, काही पदांचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही, पण जो काही फायनल स्कोर आहे किंवा मेरिट लिस्ट आहे ती विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि हा तुमचा अंतिम स्कोर आहे. तर त्याच स्कोरनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो त्याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि जे काही सर्व निकाल आहे ते तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होतील, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पहा, एक महत्त्वाची बाब आहे निकालासंदर्भात, ती म्हणजे अशी की उच्च श्रेणी लघुलेखक गट क, लघुलेखक निम्न श्रेणी आणि स्वयंपाकी गट क ही जी तीन पदं आहे या तीनही पदांची परीक्षा फक्त एकशे वीस गुणांची झाली होती. किती? एकशे वीस गुणांची. आता त्यांचं यानंतर काय होणार आहे, जे जे उमेदवार परीक्षेमध्ये पात्र ठरले म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण त्यांना मिळाले, एकशे वीस पैकी जर पंचेचाळीस टक्के गुण त्यांना मिळालेले असतील तर ऐंशी गुणांची त्यांची वैस-, व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणून सध्या त्यांचा पेपर एकशे वीस गुणांचा झाला होता, यानंतर अजून ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी बाकी आहे. हे झालं कोणत्या पदाबाबत? उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि त्यासोबतच स्वयंपाकी हे पद. तीन पदांची माहिती आपण पाहिली. आता पाहूया आपण कट ऑफ. तर पहा मित्रांनो, कट ऑफ जो आहे तो आपण जागेनुसार काढलेला आहे की कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत. म्हणूनच आपण जर एक एक पद पाहूया आणि त्यामध्ये जे यू आर आहे अनरिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे खुला प्रवर्ग, त्यामधील सुद्धा जनरल कॅटेगरी म्हणजे सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील जनरल कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघतोय. इतर ज्या कॅटेगरी आहेत म्हणजे ओबीसी असो, एस टी असो, एस सी असो, या कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघत नाही आहोत. फक्त आपण बघतोय अनरिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे जे ओपन कॅटेगरी आहे त्याचा कट ऑफ आणि त्यामध्येही सर्वसाधारण कॅटेगरी म्हणजे महिला, माजी सैनिक हे सोडून जे सर्वसाधारण कॅन्डिडेट आहेत त्यांचा कट ऑफ इथे आपण बघतोय. तर सर्वात प्रथम पहा, पहिलं पद आहे ते म्हणजे एस आर. एस आर म्हणजे काय, तर हे आहे वरिष्ठ काळजी वाहक, सिनियर केअरटेकरचं जे पद आहे त्याचा आपण या ठिकाणी कट ऑफ बघतोय. तर त्याचा सर्वसाधारणसाठीचा आणि जनरल कॅटेगरीसाठीचा कट ऑफ हा एकशे शहात्तर राहण्याची शक्यता आहे. किती? एकशे शहात्तर. आता काही जण म्हणतील की एवढा कट ऑफ कसं काय, आता विद्यार्थ्यांनी तेवढे मार्क्स घेतले त्याच कारणाने हा जो कट ऑफ आहे एकशे शहात्तर इतका जाईल. नंतर पहा, पुढील जर आपण पद पाहिलं, जसं की आता आपण एस आर पाहिलं सिनियर केअरटेकर, त्याचप्रमाणे आहे जे आर म्हणजे ज्युनियर केअरटेकर. तर इथे सुद्धा जो कट ऑफ आहे तो एकशे अठ्याहत्तर पर्यंत जाण्याची शक्यता आहे. किती? एकशे अठ्याहत्तर म्हणजे वरिष्ठ काळजीवाहक पेक्षाही कनिष्ठ काळजीवाहक हे जे पद आहे त्याचा कट ऑफ हा जास्त जाऊ शकतो.
नंतर पहा पुढील जर पद पाहिलं आपण फक्त कॅटेगरी पद आणि त्यानंतर कट ऑफ, पद आणि कट ऑफ बघतो म्हणजे जास्त वेळ वाया जाणार नाही. नंतरचं पद आहे कुक. तर कुकचा जर आपण कट ऑफ पाहिला तर सध्या आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण की किती उमेदवार बोलवले जातात ते. इथे जर टॉप कॅन्डिडेट आपण पाहिला तर एकशे चार वाला जो कॅन्डिडेट आहे त्याची हमखास निवड ओपन कॅटेगरीमधून होणार आहे. पण कशासाठी? व व्यावसायिक चाचणीसाठी. अजून यांच्या पुढील प्रक्रिया बाकी आहेत, म्हणूनच सध्या जे आहे किती कॅन्डिडेट बोलवले जातात तर एकशे चार पेक्षाही कमी कॅन्डिडेट बोलवल्या जाऊ शकतात, पण एकशे चार मार्क्स ज्या कॅन्डिडेटला आहे त्या त्याचा हमखास व्यावसायिक चाचणी होणार आहे. नंतर पहा पुढील जर आपण पद पाहिलं, हायर स्टेनोग्राफर असो किंवा लोअर स्टेनोग्राफर असो, या दोन्ही पदांची चाचणी बाकी आहे. हायर स्टेनोग्राफरचा जर टॉपर कॅन्डिडेट आपण पाहिला तर एकशे दहावर आहे, लोअरचा जर पाहिला तर शहाण्णववर आहे. म्हणजे एकशे दहा आणि शहाण्णव हे जे कॅन्डिडेट आहे हे हमखास व्यावसायिक चाचणीला बसणार आहे. याच्यापेक्षा कमी ज्यांना मार्क्स आहेत तेही व्यावसायिक चाचणीसाठी बोलावले जातील. डिपेंड करते की कितीचा रेशो हा घेतला जातो. नंतर पुढील जर पद पाहिलं आपण तर आहे संरक्षण अधिकारी गट ब, ग्रुप बी मधला आहे प्रोटेक्शन ऑफिसर. याचा कट ऑफ जो आहे तो आपण सांगू शकत नाही. याचं कारण असं की इथे आहे एन बी, एन बी म्हणजे नो व्हॅकन्सी. ओपनसाठी इथे गट ब मध्ये संरक्षण अधिकारी या पदाच्या व्हॅकन्स्या नाहीत, म्हणून आपण कॅटेगरीचा कट ऑफ हा सांगत नाही आहोत. नंतर पहा पुढील जर आपण पद पाहिलं तर पुढील आहे प्रोटेक्शन अधिकारी, पण ग्रुप सी मधला संरक्षण अधिकारी गट क. अगोदर जे होतं ते गट ब होतं, आता जे आहे ते गट क आहे. याचा कट ऑफ हा एकशे नव्वद पॉईंट सत्याऐंशी इतका राहण्याची शक्यता आहे. किती? एकशे नव्वद पॉईंट सत्याऐंशी हा संरक्षण अधिकारी गट क या पदाचा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर पहा मित्रांनो पुढील आणि महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे की परिवीक्षा अधिकारी या पदासाठीही बरेच अर्ज आले होते. इथेही नॉर्मलायझेशन झालेलं आहे. काही जणांचे पाचच मार्क वाढले तर काही जणांचे बारा बारा मार्कपर्यंतचं नॉर्मलायझेशन विद्यार्थ्यांना पाहायला मिळालं. इथे जर आपण परिवीक्षा अधिकारीचा कट ऑफ पाहिला ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारणसाठीचा तर तो एकशे ब्याऐंशी पॉईंट चौसष्ट इतका राहण्याची शक्यता आहे. किती? परिवीक्षा अधिकारी जे आहे त्याचा कट ऑफ हा एकशे ब्याऐंशी पॉईंट चौसष्ट इतका राहण्याची शक्यता आहे ओपनचा सर्वसाधारणसाठीचा. आता काही जण म्हणतील की कॅटेगरीचा किती लागेल, आम्ही तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे ते तुम्ही कमेंट करा, तुम्हाला किती स्कोर आला तेही तुम्ही मेन्शन करू शकता, रँक वाईज तुमचा रँक किती आहे तेही तुम्ही मेन्शन करा, कारण की जे कॅटेगरी आहेत मग ओपन असो, ओपन सोडून ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, एन टी असो, इतर ज्या कॅटेगरी आहेत त्यांचा कट ऑफ हा याच्यापेक्षा कमी लागणार आहे. हा आपण ओपनचा कट ऑफ बघितला तोही सर्वसाधारणसाठीचा. त्यानंतर आता एक आणखी पद राहिलेलं आहे ते म्हणजे सिनियर क्लर्क. सिनियर क्लर्कचं जे आहे ते पद बाकी होतं. याचा जर आपण कट ऑफ पाहिला तर एकशे ऐंशी पॉईंट सत्तेचाळीस इतका राहण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो जवळपास आपण सर्व पदांचा कट ऑफ ओपन कॅटेगरीचा जो आहे तो पाहण्याची या ठिकाणी जो आपण एक्सपेक्ट केलेला आहे किंवा जी मेरिट लिस्ट तुमची आली त्याच्यावरून अंदाज आपण व्यक्त केलेला आहे की असा कट ऑफ राहू शकतो.
जास्त कॅन्डिडेट जर त्यांनी जे काही स्किल टेस्ट आहे त्यासाठी बोलावले तर जे कुक असो किंवा लोअर स्टेनोग्राफर असो किंवा हायर स्टेनोग्राफर असो त्यांचा कट ऑफ हा याही पेक्षा कमी येऊ शकतो. आणि इतर ज्या कॅटेगरीज आहेत मग समांतर आरक्षणाच्या, ज्या की माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यांचाही कट ऑफ हा अत्यंत कमी जाण्याची शक्यता आहे. काही काही वेळेस तर काही काही कॅन्डिडेट सुद्धा मिळत नाही, अंशकालीन पदवीधर झाले किंवा एक्स सर्व्हिसमॅन झाले, असे कॅन्डिडेट न मिळाल्याने पोस्ट ज्या आहेत त्या कन्वर्ट सुद्धा केल्या जातात त्याच कॅटेगरीमध्ये. तर पहा इथे जो आहे तो मेरिट लिस्ट आलेली आहे. तुम्ही जर अजून चेक केलेलं नसेल तर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथूनही तुम्हाला सर्व पी डी एफ फाईल प्राप्त होतील. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.